नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील एके मॉलतर्फे ग्राहकांना वार्षिक सुपरहिट धमाका ऑफरचे वितरण करण्यात आले. अल्पावधीत नावारूपाला आलेला किराणा मॉल म्हणजे येवला शहरातील एके मॉल. मॉलच्या स्थापनेपासून ग्राहकांच्या फायद्यासाठी प्रत्येक वर्षी सुपरहिट धमाका ऑफर आयोजित करण्यात येते. गेल्या वर्षी शंभरपेक्षा अधिक ग्राहकांनी या योजनेत सहभागी घेतला होता. या ऑफरमध्ये सहभागी झालेल्या ग्राहकांना विविध बक्षिसांचे वाटप करण्यात आले. यामध्ये शिलाई मशीन, गिझर, ज्युसर अशा गृहोपयोगी वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. सदरचा कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये माजी नगराध्यक्ष भोलनाथ लोणारी, राजेंद्र लोणारी, आबा शिंदे, प्रशांत पाटील शिंदे, सुदाम सोनावणे, पत्रकार अविनाश शिंदे, सुदर्शन खिल्लारे, अजितदादा पवार, यमाबापू शिंदे तसेच मॉलचे संचालक पी के काळे, वैभव काळे व मित्रपरिवार तसेच मॉलचे कर्मचारी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.